shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 5 मार्च, वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत चैत्र नवरात्र दुर्गाष्टमी. वर्षभरात 4 नवरात्र येतात, त्यातील 2 गुप्त नवरात्र असतात आणि 2 नवरात्र या प्रत्यक्षात साजऱ्या केल्या जातात, त्या म्हणजे चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचे दिवस हे खूप खास मानले जातात. सध्या चैत्र नवरात्र चालू आहे आणि उद्या शनिवारी या चैत्र नवरात्रीची दुर्गाष्टमी आलेली आहे. या चैत्र महिन्यातच भगवान ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती सुरू केली. चैत्र नवरात्रीच्या 9 दिवसात भक्त आदिशक्ती माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा आणि उपवास करतात. नवरात्रीची पूजा आणि उपवास करणाऱ्या भक्तांवर देवी माता विशेष आशीर्वाद देते. जे भक्त 9 दिवस पूजा करतात आणि उपवास करतात त्यांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात. माता देवी त्याच्या आयुष्यातील सर्व संकट दूर करते. घरात अन्न आणि संपत्तीची कमतरता ही कधीच राहत नाही. नवरात्रीत येणाऱ्या दुर्गाष्टमीला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी दुर्गा देवीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र नवरात्र दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण 11 लवंगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने कुलदेवीची अखंड कृपा राहील, कुटुंबाची प्रगती कधीच थांबणार नाही, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशा 11 लवंगांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आई भगवतीसोबतच आपल्या कुलदेवीची देखील पूजा केली जाते. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावर असणे खूप गरजेचे असते आणि म्हणून नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा कुलदेवीची ओटी ही आवर्जून भरली जाते. परंतु दुर्गाष्टमीच्या दिवशी ही ओटी भरली तर ती अतिशय शुभ मानली जाते. त्यामुळे तुम्ही अजूनही तुमच्या कुलदेवीची ओटी ही भरली नसेल तर तुम्ही उद्या दुर्गाष्टमीला आवर्जून भरा. शक्य असेल तर जिथे तुमच्या कुलदेवीचं स्थान आहे तर तिथे जाऊन तुम्ही ही ओटी भरू शकता किंवा घरच्या घरीच जर तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर तिथे तुम्ही ही ओटी भरली तरीही चालेल. ओटी भरून झाल्यानंतर ना घरी एखाद्या सुवासनीला बोलवायचं आहे, तिचा मानपान करून हळदी कुंकू लावून ती ओटी जी आहे तर ती तिला द्यायची आहे. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. दुर्गाष्टमीच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. नवरात्रीमध्ये येणारी दुर्गाष्टमी ही तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती निवास करत असते आणि जेव्हा आपण या दिवशी आपल्या घरात काही उपाय करतो तेव्हा माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. लवंगा या अतिशय पवित्र आणि शुभ मानल्या जातात. लवंगांमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच लवंगा देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा वापरल्या जातात, ज्यामुळे त्यांची कृपा ही प्राप्त होते. तसेच घरात सुख समृद्धी ही येत असते. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे घडून येत नसेल, कोणत्याही शुभ कार्यामध्ये सतत अडचणी अडथळे येत असेल तर तुम्ही उद्या दुर्गाष्टमीला हा उपाय घरामध्ये नक्की करा. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जाणवतील. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 11 लवंगा लागणार आहेत. लवंगा घेताना कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या अशा लवंगा घेऊ नका. 11 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक लवंग घ्यायचे आहेत. लवंग घेतल्यानंतर तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ही लवंग आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. अर्पण करताना जो देठ असतो तर तो आपल्याकडे असेल आणि फूल जे आहे तर ते पुढच्या साईडने म्हणजेच देवीकडे असेल, अशा पद्धतीने कुलदेवीच्या चरणी हा लवंग आपल्याला अर्पण करायचा आहे. यानंतर दुसरा लवंग घ्यायचा आहे, पुन्हा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि हा दुसरा लवंग आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला या लवंगा अर्पण करायच्या आहेत. जर तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर मग तुम्ही दुर्गा देवीच्या फोटोसमोर सुद्धा या लवंगा अर्पण करू शकता. जर तोही फोटो किंवा मूर्ती नसेल तर माता लक्ष्मीच्या चरणी या लवंगा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. असं तुम्हाला 11 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करून या 11 लवंगा आपल्याला आपल्या कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. कुलदेवीला मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यात घरात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आणि मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. यानंतर या लवंगा दिवसभर तिथेच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये या 11 लवंगा बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहेत आणि ती आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. तुमचा उद्योग व्यवसाय असेल, तिथे तिजोरी असेल तर तिथे तुम्हाला ह्या ज्या 11 लवंगा आहेत तर या ठेवायच्या आहेत. यामुळे आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा इतर कुठली इच्छा असेल, प्रयत्न करूनही ती तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी 2 लवंगा हातात घ्यायच्या आहेत. आपल्या देवघरासमोर आसन टाकून आसनावरती बसायचं आहे. धूप दीप अगरबत्ती दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. हा नवार्णव मंत्र आहे आणि यानंतर या 2 लवंगा आपल्याला आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत किंवा दुर्गा देवीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत आणि आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असं केल्याने नक्कीच मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तसेच तुमच्यावरती जर एखादं कर्ज असेल, घराचं कर्ज असेल, गाडीचं कर्ज असेल, कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे तर तुम्ही नवरात्रीच्या 9व्या दिवशी म्हणजेच रविवारी या दिवशी नवरात्रीची समाप्ती होणार आहे. तर या दिवशी तुम्हाला सकाळी आपण जो दिवा आपल्या देवघरामध्ये लावतो तर त्या दिव्यात तुम्हाला 9 लवंगा टाकायच्या आहेत. हा दिवा सकाळी लावल्यानंतरनं कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. तेवढं तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा विझल्यानंतर त्या 9 लवंगा आणि त्यासोबतच तुम्हाला 5 कापराच्या वड्या ठेवून ते आपल्या देवघरासमोर जाळायच्या आहेत. त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, यामुळे तुमच्या घरामध्ये काही अडचणी येत असेल तर तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती 2 लवंगा आणि 2 कापूर हे आवर्जून जाळायचे आहेत. यामुळे घरातील पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, नकारात्मकता ही दूर होते.
तर अशा पद्धतीने आपल्याला लवंगांचे हे अतिशय प्रभावी उपाय करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.